राजमाता जिजामाता शिक्षण संकुलात गणरायांचे उत्साहात आगमन. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील लातूरातील राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुल येथे मोठ्या उत्साहात गणरायांचे आगमन झालं असून आज राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलात श्री गणेश विराजमान झाले आहेत. गणेशोत्सवात दरवर्षी या शिक्षण संकुलात भक्तिमय वातावरणात श्री गणेशाची आरती संपन्न होते, तर या आरतीला विद्यार्थ्यांसह अनेकांची उपस्थिती असते. गेल्या अनेक वर्षांपासून राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलानं श्री गणेश आगमनाचं सातत्य जपलं असून या प्रसंगी शैक्षणिक संकुलाचे सचिव डी एन केंद्रे, अध्यक्षा जायभाये मॅडम, समन्वयक संगमेश्वर केंद्रे यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.